निसर्गाच्या सान्निध्यात राहायला प्रत्येकालाच आवडतं आणि ते खास करून तो आनंद निसर्गाचा, हिरवंगार सगळीकडचं वातावरण, आच्छादित ढग, रिमझिम बरसणारा पाऊस, या वातावरणामध्ये एक किंवा दोन दिवस घालवणं प्रत्येकाला छान वाटतं, ते पण परिवारासह. मराठवाड्यातील लोकांना महाबळेश्वर, माथेरान हिल स्टेशनला जाण्यासाठी तसं जास्त वेळ लागतो, जास्त दिवस लागतात आणि याच्याचसाठी जर एक दिवसात टूर करायचा असेल तर त्याच्यासाठीचं चांगलं ठिकाण म्हणजे म्हैसमाळ, जे की छत्रपती संभाजीनगरपासनं खूप कमी अंतरावर आहे. म्हैसमाळला जाण्यासाठी छत्रपती संभाजीनगरवरनं खुलताबाद रस्त्याला आपण निघतोय. खुलताबाद रस्त्याला झाल्यानंतर डोंगरामधून नागवेडी वळण घेत आपण खुलताबादला पोहोचतोय आणि खुलताबादला भद्राबाबाचं दर्शन घेऊन त्याच्यानंतर तिथून 4 किलोमीटर घृष्णेश्वर मंदिर आहे, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक, त्या ठिकाणचं दर्शन घेऊन आपण परत खुलताबादला आल्यानंतर खुलताबादच्या चौकातून डाव्या हाताला वळलो तर तो रस्ता म्हैसमाळला जातो. सुरुवात रस्त्याची करतानाच आपल्याला एक वेगळा आनंद वाटायला लागतो की नाही, खूप आल्हाददायक वातावरण आहे, हिरवीगार फुललेली झाडं आहेत आणि पूर्ण ते डोंगर, त्या डोंगराच्या रांगा, हे सगळं बघत बघत जाण्यामध्ये एक वेगळा आनंद असतो. आणि करत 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 आपण शेवटच्या टोकापर्यंत म्हैसमाळच्या जातोय. रस्त्यात जाताना दुतर्फा पसरलेली झाडी आणि त्याच्यामध्ये तो छोटा छोटा जर पाऊस असेल तर मग त्याचा तो आनंद वेगळाच. मक्याचे कणसं खाणं हो किंवा आपल्याबरोबर आणलेली शिदोरी खाणं हो, हे सगळं करता करता आपण जातोय. आणि म्हैसमाळमध्ये मग या सगळ्या गोष्टी म्हैसमाळच्या आहेत, जसं की आपण एखाद्या छोट्याशा जंगलामध्ये आहोत, छोट्याशा डोंगरामध्ये आहोत, ही भावना आणि ते आल्हाददायक वातावरण आणि ते छान हवा, हे सगळं करत असताना मग म्हैसमाळचा सगळ्यात महत्त्वाचा पिकनिक पॉईंट जो आहे त्या ठिकाणी आपण पोहोचतोय. जर आपण पुढचं विहंग दृश्य पाहिलं तर मन प्रसन्न करून जातं. एक मोठा ग्रुप या ठिकाणी आलेला आहे. प्रत्येकाला आपला आपला गॉगल घालून फोटो काढायचा होता. कसं वाटतं इथं आल्यावर, मजा वाटते का?
मजा खूप छान.
हा, कारण
मनात असं उकळ्या फुटल्यासारखं.
आणखीन इथं काय काय बघण्यासाठीचे कोणते कोणते हे स्पॉट आहेत?
हा एक स्पॉट आहे, एक बालाजी मंदिरचा स्पॉट आहे. इकडं समोर एक गिरजामाता देवीचा स्पॉट आहे.
अच्छा.
बालाजी मंदिर आणि ह्या टावरचा स्पॉट आहे.
तिथून खुलताबाद मंदिर, पुन्हा 12वा ज्योतिर्लिंग.
चांगल्या प्रकारे
शूलीभंजन कुठे आहे?
खुलताबाद पासून
रोडवर जावं लागतं.
5 किलोमीटर जावं लागतं. म्हणजे या भद्राबाबाच्या या रूटला जर आलं तर हे सगळं एक दिवसामध्ये कव्हर होण्यासारखं.
हो.
आणि प्रेक्षकाचा आनंद पण आम्ही आपल्याबरोबर शेअर करतोय.
हे झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघलोत आणि त्यानंतर त्या ठिकाणचं म्हणजे छोटा तिरुपती म्हणून जे व्यंकटेश प्रतिष्ठान तर्फे बांधलेलं तिरुपती बालाजीचं मंदिर आहे त्या ठिकाणी गेलो. अतिशय मोहक मूर्ती, छान सुबक मंदिर आणि अल्पशा दरामध्ये भोजनाची व्यवस्था. त्याचबरोबर आता तिथं खेळण्यासाठी घोडे किंवा छोट्या लेकरांच्या गाड्या वगैरे आहेत आणि त्या मंदिराच्या बाजूला पण दृश्य पाहून मन तृप्त होतं. ती आल्हाददायक मोकळी जोरात सुसाट वाहणारा वारा, त्याच्याबरोबर ते हलणारे झाडं. तिरुपती बालाजीचं मंदिर आहे, त्या मंदिराबद्दलची आख्यायिका काय?
नमस्कार, माझं नाव विशाल शरदराव जोशी. तर हे मंदिराची आख्यायिका अशी आहे की खिवराजजी दगडूरामजी गादिया हे जालन्याला JS कॉलेजला प्रिन्सिपल होते. तर ते दर महिन्याला दर्शनाला जायचे तिरुपती बालाजीला. तर इतर जे भाविक आहेत त्यांचं जाणं होत नाही, त्यांना वेळ मिळत नाही. तर त्यांचं दर्शन व्हावं आणि त्यांना मनामध्ये असा आनंद मिळावा की आपण तिरुपती बालाजीला जाऊन दर्शन करून आलो, त्या उद्देशाने त्यांनी ह्या ठिकाणी 97 साली हे मंदिर स्थापित केलं. नवरात्रामध्ये जसं तिरुपती बालाजीला ब्रह्मोत्सव होतो त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी ब्रह्मोत्सव होतो. अष्टमीला आपल्या ह्या ठिकाणाहून बालाजी महाराजांची पालखी गिरजादेवीच्या दर्शनासाठी जाते.
आपण कुठून आलात? आपण पुण्याहून.
पुण्यावरून.
आपण फॅमिलीत आहात का?
हो, फॅमिली. हा, ते मिस्टर आहेत आणि ही मुलं.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, पहिल्यांदा आलो.
पहिल्यांदा आलात इकडे, म्हणजे सहज एक सुट्टी म्हणून फिरायला आला समजा.
हो हो
बरं बरं. इथं कसं वाटलं वातावरण वगैरे सगळं?
हो, छान वाटलं.
हे या ट्रस्टच्या तर्फेच याचं अन्नदान,
हो, जेवण आहे आणि खूप छान आहे. हा, छान आहे आणि चव पण छान आहे.
मंदिराचं अन्नछत्र, इथं 70 रुपयामध्ये पोट भरून जेवण दिलं जातं. दिवसभरामध्ये किती काय काय पाहिजे बेटा?
आज दिवसभर जर म्हणलं, जर चांगली गर्दी असली शनिवार रविवार त्या दिवशी 200-250 लोक जेवतात इथं.
तिला भात द्या. हां, अच्छा. वरण दे बेटा.
इतर दिवस जरी म्हणलं तरी 50, 40, 100, 60, 70 असे लोक जेवतात.
हां, अच्छा. त्याच्यानंतर आम्ही परत येताना पाहिलं की एक ठिकाणी खूप छान झरा होता, खळखळ वाहणारा झरा होता आणि त्या ठिकाणचं बाजूचं हॉटेल आणि त्या हॉटेलवाल्याने त्या झऱ्याच्या वर एक दोरीने केलेला झुला होता. त्या झुल्याहून चालताना खाली पाणी, वर झुला, हे एक दृश्य खूप आनंद देऊन गेलं. आणि खळखळणारा धबधबा जो की डोंगराच्या वरून सरळ खाली पडतोय आणि त्याच्या खालून आपल्याला, म्हणजे त्याच्या खालून जे रस्ता आहे त्या रस्त्याने आपल्याला जायचं आहे. या सगळ्या गोष्टीचा आनंद घेताना मात्र मन खूप खुश होतं. म्हणून या दिवसामध्ये बीड जिल्हा असो, उस्मानाबाद जिल्हा असो किंवा जवळचे लातूर वगैरे जिल्हा असो, या लोकांनी मात्र जर म्हैसमाळसारख्या ठिकाणी जाऊन 1 किंवा 2 दिवसाचं जर एन्जॉयमेंट केलं तर मन तर तृप्त होईलच होईल, पण परिवाराबरोबर एक छोटीशी टूर पण होऊन जाईल.